बरं, सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरतं बरं?
नाही, ते रेट त्याला जास्त पाहिजेत ना.
हां हां हां
रेट जास्त असले तर पुरतं. चार हजार आणि साडेचार हजारात काय पुरतं?
बरोबर आहे. आता जे रेग्युलर सोयाबीन आहे ते त्रेचाळीस साडे त्रेचाळीस.
ते नुसते पैसे नवे जुने होतेच फक्त शेतकऱ्याचे, लावायचे आणि तेवढेच घ्यायचे.
हां हां बरं बरं. तर ही जी सोयाबीन होती कुठं आली आहे येलो तुमच्याकडं?
अ, ही कर्जतची आली.
कर्जतची आहे का?
हम्म, हम्म.
बरं बरं. क- किती कट्टे होते?
सदोतीस कट्टे होते.
आपला इतका अनुभव आहे, आता कोणतं पीक घेतलं पाहिजे शेतकऱ्यांना समजा?
मी म्हणतो ना, पडी तर ठेवल्या पाहिजे जमिनी, आपल्यापुरते पिकायचे आणि आपल्यापुरतंच खायचं पाच वर्ष किमान.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपण समजा मग काय,
त्यांना काही मागायचं बी नाही सरकारला आणि काहीच नाही मग.
हां हां हां
आणि नोकरदार वर्गाने पैसे खायचे.
हां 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 बरोबर आहे. आता आपण येईल आहे जालना बाजार समिती या ठिकाणी सोयाबीन विकलेली आहे व काटा करणं चालू आहे. आज आहे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार. या ठिकाणी शेतकरी बांधव येईल आहे बाजार समितीमध्ये. या ठिकाणी दोन लॉट आहे, एक पलीकडा लॉट आहे पंचावन्न कट्ट्याचा आणि एक अलीकड दुसरा एक लॉट आहे. या ठिकाणी शेतकरी बांधव बी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण सोयाबीनच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती व त्यांना येणारा एकरी खर्च, होणारं उत्पन्न, तसंच सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरत या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
ते चांगली माहिती देतील तुम्हाला. वसंत बाबासाहेब ढेरे, बोडखा, तालुका घनसांग घनसावंगी तालुका, जिल्हा जालना.
राहणार? बरं बरं. आपण सोयाबीन पीक किती वर्षापासून घेता बरं?
दहा वर्षे होऊन गेले.
दहा वर्षापासून. बरं बरं. तर गेल्या वर्षी तुम्ही कोणत्या सोयाबीनची पेरणी केली?
जे एस तीनशे पस्तीस ग्रीन गोल्ड.
बरं बरं. तर त्याला किती उतार आला होता अंदाजे?
सात सात आठ क्विंटलचा.
सात आठ क्विंटलचा उतार आला. बरं बरं. आणि सोयाबीनला एकरी किती खर्च येतो बरं एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत
पंचवीस ते तीस हजार रुपये.
मार्केटला आणेपर्यंत?
हो.
बरोबर आहे. आणि ॲव्हरेज काय भेटू राहिलं समजा?
ॲव्हरेज का आता ह्या वर्षी आम्ही थोडं वेगळी जात पेरली होती विस्तारा, तर तिला थोडं बरं आलं आहे आठ नऊपर्यंत.
हां हां नऊपर्यंत समजा. बरोबर आहे. म्हणजे समजा सरासरी नऊ दहाचा ॲव्हरेज आहे.
हो हो.
बरोबर आहे. बरं, सोयाबीन अं, आज काय भाव विकली तुमची?
आमची ही बीजला गेली आहे, पाच हजार नऊशे गेली.
हां हां बीजला गेली. बरोबर आहे. आणखीन गावातली कोणची गेली की खाली लॉटमध्ये समजा काही नाही का?
नाही, आमच्या गावातली नाही गेली.
बरं, हे दुसरी त्यांची काय गेली दादाची?
ती सहा हजार गेली.
सहा हजार गेली का? म्हणजे कमीत कमी समजा काय दर आहे ते विस्ताराला आज आज रोजी?
पाच हजार म्हणजे साडेपाचच्या पुढं आहे, तर आठ सात आठपर्यंत आहे.
हां, आणि वरमध्ये म्हणजे समजा सहा सहा हजार शंभर असं आहे का?
इथं तर सहा सातपर्यंतच आहे समजा, सहापर्यंत, सहा साडेसहापर्यंत जालन्यामध्ये.
हां हां बरं बरं.
तिकडे वाशिमकडे तिकडे जास्त आहे म्हणते आता, आपल्या इकडं नाही एवढं.
हां हां वाशिमकडे किती आहे?
तिकडं आठपर्यंत आहे म्हणते, म्हणजे असं ऐकू आहे माहिती आपली.
ऐकलं समजा आपण.
हा ऐकू. हां,
बरोबर आहे. बरं, सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरतं बरं?
नाही, ते रेट त्याला जास्त पाहिजेत ना.
हा हा हा
रेट जास्त असले तर पुरतं. चार हजार आणि साडेचार हजारात काय पुरतं?
बरोबर आहे. आता जे रेग्युलर सोयाबीन आहे ते त्रेचाळीस साडे त्रेचाळीस.
ते नुसते पैसे नवे जुने होतेच फक्त शेतकऱ्याचे, लावायचे आणि तेवढेच घ्यायचे,
हा हा बरोबर आहे. जेवढा खर्च करायचा हा हा
तेवढेच घ्यायचे. हं.
सोयाबीन पीक पुरत नाही समजा.
पुरतच नाही.
बरोबर आहे. कोणतं पीक घेतलं पाहिजे शेतकऱ्यांना, पुराण शेतकऱ्याला?
शेतकऱ्यांनी शेतीची पडी ठेवल्या पाहिजेत, शेत्या पडी ठेवल्या पाहिजेत, आपल्यापुरतीच पिकल्या पाहिजेत.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पण काहीच पीक परवडत नाही आज रोजी.
आज रोजी खर्च इतका वाढला म्हणजे लागणारा खत औषधाचे दर डबल झाले समजा.
हां, शेत्या पडी ठेवायच्या, आपल्यापुरत्याच पिकायच्या आणि आपल्यापुरतंच करून खायचं पाच वर्ष किमान.
बरोबर आहे, बरोबर. हा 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 तवाच तरी काहीतरी समजा या.
काहीतरी त्याच्यावर काही झालं तर होईल.
हा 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 बरोबर आहे.
त्याच्यावर ठोस निर्णय घ्यायला कोणी तयारच नाही आहे ना,
हा, आणि हमी भावानं बी खरेदी होत नाही समजा.
होतच नाही. आता पाच हजार तीनशे काहीतरी याचे हमी भाव आहे,
हा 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 तर इकडे भुसारमध्ये कमी इकडे आहे समजा मार्केट.
बेचाळीस त्रेचाळीस चार हजार.
हा हा जे रेग्युलर सोयाबीन आहे ते.
हा,
बरोबर आहे. चालतं बरं. क- काय निर्णय घेतला पाहिजे स- सरकारनं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, हमी भावाने खरेदी करायला पाहिजे ना, खरेदी करायला पाहिजे.
प्रत्येक माल हमी भावानं खरेदी झाला. बरोबर आहे.
स्वामीनाथन आयोग लागू करायला पाहिजे,
हा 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 स्वामीनाथन आयोग लागू केला तर शेतकऱ्याचा कुठेतरी फायदा होईल.
कुठंतरी काहीतरी होईल.
हा हा
आणि ते इकडे म्हणतात की फुकटचं शेतकरीला खायची सवय लागली म्हणतात, पण इकडे उरायच ना ना काही.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्यांचे तर झपकेवर झपके चालू आहेत.
हा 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 आपल्याला काही उराण नाही इकडं, माझे पैसे फक्त नवे जुने होऊ राहिले.
हो, नवे जुने व्हायलेत.
बरोबर आहे. बरं, आपला इतका अनुभव आहे, आता कोणतं पीक घेतलं पाहिजे शेतकऱ्यांना समजा?
मी म्हणतो ना, पडी तर ठेवल्या पाहिजे जमिनी, आपल्यापुरते पिकायचं आणि आपल्यापुरतंच खायचं पाच वर्ष किमान.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपण समजा मग काय.
त्यांना काही मागायचं बी नाही सरकारला, काहीच नाही मग.
हा हा हा
आणि नोकरदार वर्गाने पैसे खायचे,
हा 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 बरोबर आहे. ना कर्जमाफी ना शेती माफी.
काहीच काहीच गरज नाही कशाचीच.
हा हा हा
त्यांना काहीच मागायला जायची गरज नाही आपल्याला, पण आपली एकजूट नाही ना शेतकऱ्याची.
हा शेतकऱ्याची एकजूट नाही.
त्यांच्याकडे कशाला जायचं आपण, आपल्याकडे ते आले पाहिजे सगळे.
हा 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 शेतकऱ्याची एकजूट होण्यासाठी काय सांगता?
सगळ्यांनी एक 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 एका विचाराने करायला पाहिजे सगळ्यांनी.
हा, नेतृत्वच नाही ना.
नेतृत्व नाही आहे, बाकी काय.
हा हा म्हणजे सेन सेनापती मुरुम पाड्यासारखं चालू आहे समजा.
हा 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 आपण त्यांच्याकडे हात पसरायची गरजच नाही, त्यांनी सगळ्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे.
जे आपले शेतकरी ते सायरावरी धावले.
आपण सगळ्याचे पोशिंदे येत,
बरोबर आहे. जगाचा पोशिंदा आज उपाशी मरू राहिला, नुसता नावाला कृषी प्रधान राहिला.
उपाशी मरू राहायला. हा.
बरोबर आहे. चालतं. या ठिकाणी दुसरे शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया थोडक्यात माहिती. भरपूर झाली पाहिजे. चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव होते त्यांनी या ठिकाणी आपला एकदम चांगला सल्ला दिला व शेती ही मोजकीच पिकावी, कारण की या ठिकाणी शेती पिकतच नाही, पुरतच नाही पिकाला, तिचा खर्चच वसूल होईल नाही, केलेला खर्च बी निघणार नाही. आज आपण येलो जालना बाजार समितीला, या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेतले. आपण एक शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. विस्तारा मार्केटमध्ये येत आहे व तिला भाव पण चांगले मिळत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया सोयाबीनच्या आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
Wable trading company, Ram दुकान नंबर नऊ, सलगर अमृततुल्यच्या लाईनला.
बरं बरं. तर ही जी सोयाबीन होती कुठं आली आहे येलो तुमच्याकडं?
ही कर्जतची आली.
कर्जतची येते का? बरं बरं. क- किती कट्टे होते?
सदोतीस कट्टे होते.
चौतीस कट्टे. तर काय भाव विकली बरी?
ही एकसष्टशे अकरा रुपये विकली.
एकसष्टशे अकरा.
हां हां.
बरं बरं. आणि सध्या जे रेग्युलर सोयाबीन ती काय विकू राहिली बरं?
रेग्युलर चौवेचाळीस पंचेचाळीस विकायली.
चौवेचाळीस पंचेचाळीस.
हां, ग्रीन गोल्ड विकती पंचेचाळीसशेपासून ते एकोणपन्नासशे, तीनशे पस्तीस चौवेचाळीसशे ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसपर्यंत.
एकोणपन्नास. हां, तीनशे पस्तीस. आणि जर फुले दुर्वा जर आला समजा, फुले दुर्वा, फुले किमिया,
फुले दुर्वा एकोणपन्नासशे रुपयापर्यंत विकते चौवेचाळीसशेपासून.
फुले असं आहे का?
हां हां.
फुले दुर्वा समजा. आणि फुले संगम म्हणलं ते फुले संगम ते
फुले संगम पण अठ्ठेचाळीसशे रुपये, चौवेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे.
चौवेचाळीसशे ते आठ. बरं, तर हे विस्तारा कंपनीची
विस्तारा कंपनीचं हे सीडसाठी चालू आहे.
सीडसाठी खरेदी करू समजा, त्याच्यामुळे दर वाढले.
हां हां हां.
मग कमीत कमी काय करू राहिली बरं विस्तारा आज बाजारामध्ये
विस्तारा कमीत कमी सत्तावनशे रुपये, वरमध्ये एकसष्टशे अकरा रुपये.
तुमच्याकडे इकली समजा आज?
हो हो.
म्हणजे आज मी बऱ्याच ठिकाणी बघितली समजा, काही एकोणसाठ, काही साठ, पण आज तुमच्याकडे उच्या भाव विकले वाटू राहिला मला या ठिकाणी एकोणीसशे एकोणसा एकसष्टशे एकसष्टशे अकरा.
हां हां. एकसष्टशे अकरा रुपये.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी धन्यवाद. आज आपण जाणून घेतले विस्तारा या सोयाबीनचे बाजारभाव, तसेच रेग्युलर सोयाबीनचे बाजारभाव.
दुकानची.
आपण येलो होतो या ठिकाणी, बघू शकता वाबळे ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर नऊ. त्यांचे जे आडत दुकानदार होते मालक, त्यांच्याकडून आपण जाणून घेतले आजचे बाजारभाव. या व्हिडिओमध्ये थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.